आज आपण फक्त 2 साहित्यात तिळगुळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. तिळाची चिक्की चिवट न होता कुरकुरीत होण्यासाठी गुळाचा पाक परफेक्ट कसा बनवायचा आणि तो एकदम सोप्या पद्धतीने कसा चेक करायचा हे या व्हिडिओत अगदी टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाची चिक्की बनवण्यासाठी इथे मी बिना पॉलिशचे 1 वाटी तीळ घेतलेत. त्याच वाटीने 1 वाटी गूळ चिरून घेतलाय. त्यासोबतच 2 चमचे तूप घेतलंय. आपल्याला 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हे चिक्कीसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता यामध्ये 1 वाटी तीळ घालूयात. मंद आचेवर सतत परतत हे तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचेत. याला आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यायचे. आच अजिबात मोठी करायची नाहीये, नाहीतर तीळ करपू शकतात. तिळाचा हलका रंग बदलेपर्यंत याला आपल्याला भाजून घ्यायचंय. शक्यतो बिना पॉलिशचे तीळ वापरा, म्हणजे चिक्कीला छान चव येते. तिळाला 2 ते 3 मिनिटे आपण छान परतून घेतलंय. याचा हलकासा रंग देखील बदललाय. तर तीळ असे चटचट उडायला लागले की समजायचं आपले तीळ खमंग भाजले गेलेत. आता गॅस बंद करून याला थंड करून घेऊयात. आपण पोळपाटावर चिक्की सेट करणार आहोत. त्यासाठी पोळपाटाला तूप अशा प्रकारे व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. त्यासोबतच लाटण्याला देखील तूप व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचे. ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करायची आहे. आता गुळाचा पाक करण्यासाठी कढईत 2 चमचे तूप गरम करूयात. मंद आचेवर तूप गरम करून घ्यायचे. तूप वितळलं गेले की लगेच यामध्ये 1 वाटी चिरलेला गूळ घालायचा आहे. मी इथे साधा मऊ गूळ वापरतेय, चिक्कीचा गूळ वापरत नाहीये. शक्यतो गूळ आपल्याला सुरीने चिरून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता. त्यामुळे गूळ पटकन विरघळतो व पाक देखील व्यवस्थित तयार होतो. हा गूळ आपल्याला मंद आचेवरच वितळवून घ्यायचा आहे. इथे आपण गुळाचा पाक तयार करतोय म्हणून हा गूळ आपल्याला व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटातच हा गूळ वितळला गेलाय. तुम्ही इथे पाहू शकता गुळाचे अजिबात खडे उरले नाहीयेत. गूळ व्यवस्थित वितळला गेलाय. इथे आच आपण मंदच ठेवली आहे. मंद आचेवरच हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गुळाचा कडक पाक तयार करायचा आहे, म्हणजे चिक्की व्यवस्थित तयार होते, अजिबात चिवट होत नाही. गूळ वितळल्यानंतर 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पाकाला असा फेस आलाय. तर आता आपण चिक्कीसाठी पाक तयार आहे का नाही चेक करूयात. त्यासाठी इथे मी वाटीत पाणी घेतलंय. यामध्ये पाकाचे काही ड्रॉप्स घालूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता पाक तळाशी जाऊन बसलाय, म्हणजेच आपला पाक चिक्कीसाठी तयार नाहीये. तर आणखीन 2 ते 3 मिनिटे पाक शिजवून घेऊयात.
तर इथे 2 ते 3 मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता पाकाचा फेस वाढलाय, शिवाय रंग देखील डार्क झालाय. आता पुन्हा हा पाक चेक करूयात. तर हे पहा, पाक तळाशी बसला नाहीये व पाकाची छान अशी गोळी तयार झाली, म्हणजेच आपला पाक चिक्कीसाठी तयार आहे. आता गॅस बंद करून यामध्ये भाजलेले तीळ घालूयात. लक्षात ठेवा, गॅस बंद करूनच आपल्याला भाजलेले तीळ यामध्ये घालायचे. आता पटकन हे तीळ गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर तीळ मिक्स करत असताना गॅस आपल्याला अजिबात चालू ठेवायचा नाहीये, गॅस बंद करूनच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. लक्षात ठेवा, फक्त 2 वेळा हा पाक आपल्याला चेक करायचा आहे. एक म्हणजे गूळ वितळून त्याला फेस आल्यानंतर, दुसरा म्हणजे गुळाचा रंग डार्क झाल्यानंतर. बस इतकं पुरेसं आहे आपली चिक्की परफेक्ट होण्यासाठी. तर हा पाक तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता हे मिश्रण गरम असतानाच तूप लावून ग्रीस केलेल्या पोळपाटावर घालायचं आहे. लक्षात ठेवा, ही प्रोसेस लगेचच आपल्याला करायची आहे, तरच तुमची चिक्की परफेक्ट बनेल. आता या मिश्रणाला पोळपाटावर 2 ते 3 मिनिटे असंच सोडायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटे झाली आहेत. आता तूप लावलेल्या लाटण्याने चिक्की एकसारखी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आपण लाटण्याला तूप ग्रीस करून घेतलंय, त्यामुळे लाटण्याला मिश्रण अजिबात चिकटत नाही. तर चिक्की आपल्याला खूप पातळ किंवा जाड लाटायची नाहीये, तर मध्यमसर जाड लाटायची आहे. आपली चिक्की लाटून तयार आहे. हाताने व्यवस्थित एकसारखं करून पुन्हा याला थोडंसं लाटून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरीलाही तुपाने ग्रीस करून मगच वड्या कट करायच्यात. लक्षात ठेवा, मिश्रण गरम असतानाच याला आपल्याला कट करायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर चिक्की अजिबात कट होत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता, चिक्की अगदी सहज कट होतीये. इथे मी चिक्कीला चौकोनी आकारात कट करते. हवं तर तुम्ही डायमंड शेपमध्ये देखील कट करू शकता. अतिशय परफेक्ट अशी आपली तिळगुळाची चिक्की तयार झाली. आपली चिक्की व्यवस्थित कट करून झाली आहे. आता या चिक्कीला आपल्याला 15 ते 20 मिनिटे सेट करून घ्यायचं आहे. तर इथे 20 मिनिटे झाली आहे, चिक्की संपूर्ण थंड झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, चिक्की सहज निघली आहे. एक तोडून पाहूयात. मस्तच, याचा आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत आपली चिक्की तयार झाली आहे. चिक्कीचा रंग पाहू शकता, खूप सुरेख आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.